आजतागायत इतका देखणा हिरो झालेला नाही आणि पुढच्या काही वर्षात होईल असं मला वाटत नाही. पुढे जा अजून. तर
नाही, मला नाही वाटत की बाबांना एवढं देखणं. ती दैवी देणगी होती असं वाटतं.
तुझा नम्रपणा आहे आवडला.
हा हा, म्हणजे मी देखणा आहे, बाबांना एवढा देखणा नाही एवढंच.
देखणा आहे. तर जेव्हा प्रथम मधू मला भेटली ना, तेव्हा तिने मला तिचं नाव सांगितलं, मी माधवी महाजनी. मी म्हटलं, ravindra Mahajani तुझे कोण ग? माझा नवरा, असं ते म्हटलं. मग आमची जास्त घट्ट मैत्री झाली. मैत्रिणीबद्दल बोलायचं म्हणजे किती तासन तास तुम्ही बोलू शकता आणि चांगलं बोलायचं तर आम्ही नक्कीच बोलू शकतो. तर म्हणजे भांडणं अशी झालेली मला आठवतच नाहीत आपली गेल्या 30 वर्षाच्या मैत्री. हे खूप रेअर आहे बरं का, नाही तर मैत्रीत जरा भांडणं कुरबुरी थोड्याशा त्याचे उल्लेख आलेत. ह्याबद्दल मला मधुला बोलतं करायचं होतं, पण त्याला गश्मीरने जरा मनाई केली त्याच्या नम्र स्वभावामुळे. पण आता तुम्ही सगळ्यांनीच त्याच्याविषयी बोललेला आहात. पण मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की दहावी इयत्तेत असल्यापासून त्यांनी जो संघर्ष केला आहे आणि ज्या तऱ्हेने तो एखाद्या फिनिक्ससारखा आयुष्यात उभा राहिले ना, त्याचं मला नक्कीच कौतुक करावं असं वाटतं की त्या कौतुकाला पात्र आहे. म्हणतात ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. खरोखर अभिमान वाटावा असा मुलगा आहे. आणि मधुची मुलगी रश्मी, तिचा पण मला इथे उल्लेख केला पाहिजे. रश्मीच्या दृष्टीने तिची आई देव आहे आणि आजकालच्या स्वार्थी जगामध्ये अशी मुलं असणं हे मधुचं खरोखर भाग्य आहे आणि त्याबद्दल मला खूप कौतुक वाटतं.